Hi guys, good morning. तर सकाळी वाजले आहेत पाच आणि आम्ही चाललोय अष्टविनायक यात्रेला. यस ना Asmi? हां, तर आता आपली सुरुवात झालेली आहे आज सकाळ सकाळ अष्टविनायक यात्रेसाठी. तर आज आपण कोणते गणपती करणार आहे?
एट गणपती.
एट गणपती, पण आज आपण त्यातले eight out of three Ganpati फक्त करणार आहोत. ठीक आहे, तर आम्ही तुम्हाला दाखवतो. यस ना Asmi?
हा.
चलो, good morning, say good morning.
Good morning.
आता आम्ही आलोय कुठे? महडला. पहिला गणपती महडचा वरदविनायक. येस ना Asmi?
मी चप्पल तर लावले.
तर अ, अशा प्रकारे आमचं दर्शन खूप मस्त झालं आहे. काहीच गर्दी नाही ना Asmi? काहीच गर्दी नव्हती आतमध्ये. आणि महडचा आमचा पहिला गणपती झालेला आहे. दर्शन छान दर्शन झालं, मस्तच दर्शन झालं. हा आले, चला Asmi.
Two thousand years later.
आता आम्ही आलोय सेकंड गणपती आमचा पालीचा बल्लाळेश्वर इथे. ओके ना Asmi? बोल बोल ना. अस्मीची झोप काय झालेली नाही आज ना, है ना Asmi? हा, आम्हाला पण पार्किंगला खूपच टॉर्टॉईज आहेत ना इथे.
हे बघ, इथं किती आहेत फिश तर बाहेर आलेत पप्पा, फिश तर बाहेर आलेत.
इथे दोन आहे, तिसरा आहे आणि पाण्यात पण खूप आहे.
तिथे इथून इथे बघायचे ते. Guys, welcome to my vlog. तर आता आम्ही कुठे जातोय मम्मा?
मोरगावला.
मोरगावला. आणि आता आमचा जेवायचं वेळ झालाय, मग आम्ही जेवणार.
लंच टाइम झाला. हा,
लंच टाइम झाले, मग आम्ही जेवणार, मग आम्ही कुठे मोरगावला जाणार,
मोरगावला जाणार. मोरगाववरून आपण कुठे जाणार आहोत?
माझ्या गावाला. सांग
गावाला जाणार आणि त्याच्यानंतर नाही नाही
सकाळी
त्याच्यानंतर आपण कुठे जाणार आहोत? सरळ कर ना.
काठी घेऊन ठोकली.
आपण जेजुरीला जाणार आहोत.
नाही, जेजू
हा, मग तिथे आपण स्टे करणार आहोत.
येस
ओके, ठीक आहे.
येस. मग तसंच परत आपण रांजणगावला.
ते उद्याचा प्रोग्राम आहे. उद्याचा प्रोग्राम तो उद्या सांग त्यांना.
येस, उद्या तर उद्याच तुम्ही बघा स्वतः.
ठीक आहे. हा,
तर गावला पोहोचलोय तर आम्ही
आणि हा गणपती आपला तीन नंबर, तिसरा नंबर मयू मोरगावचा मयुरेश्वर.
आणि मग उद्या आपण उद्या आपण तिसरा
उद्याचं उद्या सांग. मोरगावचा मयुरेश्वर बोल.
इथे काय असते रे लाल साडी?
हाय यश.
Yes, hi hi yes hi.
<laughs>
उल्लू बनाया
हाय गाईज.
Hi guys.
बड़ा मजा आया.
चला तर आपण आपण इथे गणपती आपला तिसरा मोरगावचा मयुरेश्वरचं दर्शन घेऊयात. ओके.
ये
तर मोरगावचं दर्शन केल्यानंतर थेट आम्ही जेजुरीमध्ये पोहोचलो आणि तिकडे आम्ही द जेजुरीला दर्शन करून आम्ही तिथेच रूम घेतली होती आणि तिथेच आम्ही स्टे केला जेजुरीला. आणि जेजुरीला पण आमचं छान असं दर्शन झालं होतं तिथे. Good morning, welcome back. आज आमच्या अष्टविनायकचा सेकंड डे आहे ना. आज मी झोपली होती, उठ.
Asmi
तर रात्री आम्ही स्टे केलेला जेजुरीला आणि आता मॉर्निंग झालेली आहे आणि आम्ही आता इथे आलेलो आहे.
ये माझ्याकडे.
काय करायला आलो ना Asmi? नाश्ता करायला आलो. Asmiची झोप काय होत नाही आहे ना Asmi? तर आता नाश्ता करायचा आणि आम्ही चाललोय सिद्धटेकला. तर आता आम्ही आलोय कुठे Asmi? सिद्धटेकला. गणपती नंबर फोर, चौथा गणपती.
फोर
कोणता गणपती आहे सिद्धटेकचा?
सिद्धार्थचा सिद्धिविनायक.
सिद्धिविनायक. चला जाऊयात आपण ना दर्शन करायला Asmi. चल लवकर चप्पल घालू. तर
गाईस,
आपण आता कुठे आलोय?
थेऊर गावचं चिंतामणी.
व्हेरी गुड. तर गणपती नंबर फिफ्थ फाईव्ह, तर पाचवा गणपती.
फाईव्ह.
येस ना अस्मी? अस्मीची तब्येत झाली खराब आहे ना, तिच्या दुखतंय पोटात है ना.
हा,
तर आपण आता जाऊया तेऊरगावचा चिंतामणी बघायला.
चिंतामणी.
येस ना?
येस.
आता जायचं ना बाप्पाला पाया पडायला?
हा.
पडणार नाही ना?
चला बाप्पाला पाया पडायला.
चल. हळू पकड नीट नीट टाईट पकड.
गर्दी आहे वाटतं ना थोडीशी, थोडी गर्दी. Asmi, guys, welcome back.
Welcome.
आता वाजले दुपारचे दीड आणि आम्ही आलोय जेवायला हॉटेलमध्ये. आणि तिथे गार्डन मध्ये Asmi आणि यश खेळतायत ना.
हा, मी असं करते मग बाप्पा जात आहे.
हा,
हाय.
तर आपण लंच करू. आणि आपण कुठे जाणार आहे लंच केल्यानंतर? रांजणगावला.
रांजणगावला
आमचा सिक्स्थ गणपती
गणपती मग एक गणपती.
हा. आणि रांजणगाव कोणाचं गाव आहे? रांजणगाव कोणाचं गाव आहे? रांजणगाव आमचं गाव आहे. Basically we are from Ranjangaon. घे ना तू झोका, येतो ना तुला खेळता.
गणपतीला ना आलं गावातला.
रांजणगाव, हा आमचं गाव आहे रांजणगाव, है ना Asmi? Welcome back guys.
Welcome welcome.
तर आता आमचं रांजणगाव गणपती झाले, म्हणजे टोटल आमचे किती गणपती झाले आहेत? सिक्स गणपती डन झालेले आहेत अष्टविनायकपैकी.
एक गणपती करायचे.
आणि गाईज तुम्हाला सांग सांगायचं की रांजणगाव हे आमचं गाव आहे प्रॉपर, त्याच्यामुळे इथे आमची शेती पण आहे. तर ऊस लावला आहे, तर छान असा ऊस आलेला आहे, तुम्ही बघू शकता आता.
चप्पल मध्ये उडवतेस पगले. माझ्या पण चप्पल मध्ये त्या साईडला उडव.
आणि इथे Asmi आणि यश खेळत आहे. Say hi hi to everybody.
hi, आम्ही काम करतो, उसाचा ज्यूस लावतो, उसाचा ज्यूस लावतोय, मतलब आमचं दोघांचं झाड बनेल.
हा काम करतोय ते. हा, तर Asmi काम करते.
हे बघ, एवढं मोठं निघालं.
आणि इथे अशी आमची छान अशी शेती आहे.
आम्हाला काही मोठा डायमंड भेटला.
डायमंड भेटला. चल कुछ भी.
तो काळा झालाय खूप.
तर आता आपण इथून कुठे जाणार आहे? ओझरला जाणार आहे.
गरमी आहे किती इथे.
ओझरला जाणार आहे, त्याच्यानंतर तिथे स्टे करणार आहे आणि सकाळी उद्या लेण्याद्री करून आम्ही बॅक टू मुंबई जाणार आहे. येस ना?
येस.
येस.
असं मारेल.
चलो भेटूया ओझरमध्ये संध्याकाळी.
हे बघा माझे, हे बघा माझे न्यू
Welcome back guys. तर आम्ही आलोय ओझरमध्ये आणि संध्याकाळची वेळ झालेली आहे. आम्ही ओझरमध्ये पोचलो आहे, है ना Asmi? आता आम्ही थोडंसं रेस्ट करून थोडंसं फ्रेश होऊन आम्ही जाणार आहोत पुन्हा गण गणपती दर्शन.
गार्डन. मग गा- मग गार्डन पण इथे
हा, इथे गार्डन आहे हॉटेलचं आणि हॉटेल खूप सुंदर आहे. आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहणार आहोत ती
आणि सिक्रेट रूम पण आहे.
ते हॉटेलमध्ये जे राहणार आहोत, या हॉटेलमध्ये आम्ही राहणार आहोत, ती रूम ही आहे.
बघा इथे मला सिक्रेट रूम भेटली.
तर खूप छान आहे. आता आम्ही थोडासा रेस्ट करू, त्याच्यानंतर आम्ही जाऊ गणपती दर्शनाला, त्याच्यानंतर जेवणाला, डिनरला, आणि मग तुम्हाला मी भेटते. काय झालं? ओके,
पण केलेत ना आता, मग चांगले दिसतात.
कुठे चालली तू?
गणपती मंदिर.
हा चला, आता आम्ही निघालोय गणपती मंदिरात. मंदिर परिसर असा खूप छान मस्त आहे. आपण कुठल्या आलो? सातव्या गणपतीला, ओझरचा.
विघ्नेश्वर.
Welcome back. इथे छोटस गार्डन आहे, आम्ही खेळतो इथे.
गाई.
हॅलो, तर आमचा डिनर झाला आणि आम्ही काय खातोय?
आईस्क्रीम. मी मँगो फ्लेवर घेतले.
आणि you Mango घेतलाय.
me mango.
मंदार तू कोणता फ्लेवर घेतलाय? चॉकलेट. ओके. जयश्री तू मटका कुल्फी आहे आणि मी पण मटका कुल्फी घेतलेली आहे.
मटका.
तर थंडी आहे मस्त आणि आम्ही आमचा आईस्क्रीम एन्जॉय करतोय. येस ना?
येस.
ठीक आहे, गुड नाईट, बाय.
Good night, bye. उद्या सकाळी मिळू.
उद्या सकाळी भेटूयात ना.
हो.
आठवा गणपती लेण्यांद्री, लेण्यांद्री गिरदा गिरिजात्मज.
येस. आम्ही फायनली पूर्ण एट गणपती फिनिश केली आहे.
येस, उद्या होणार म्हणजे फायनली आपले.
उद्या सेवन, उद्या सेवन.
उद्या एट लास्ट वन लेण्यांद्री. आणि लेण्यांद्री आपल्याला चढायचंय, ते स्टेप्स आहेत.
असा ना.
हा, तर आपण Asmi से बाय, उद्या सकाळी भेटूयात.
बाय. हो, bye Bye.
चलो bye. Finally guys आम्ही लेण्यांद्रीमध्ये पोचलो आहे. ओझरपासून पंधरा वीस मिनिटावरच अंतरावर आहे. आता पूर्ण चढून जायचं आहे. Asmi पूर्ण चढायचं आहे, चढशील ना? येस ना?
मग बरफ गोळा तर खायला, मग बरफ गोळा खायला भेटेल.
बरफ गोळा खायचा आहे अस्मीला. चलो,
एवढी गरमीमध्ये
गरमी आहे ना खूप, खूप गरम आहे आणि खूप स्टेप चढायचे आहेत. Okay, are you ready?
डोंगर वडायचे,
Are you ready? Yes, चलो.
मगच गोळा बरफ गोळा खायला भेटेल.
येस.
गणपती ए ए आठवा.
गणपती आठवा लेण्यांद्रीचा गिरिजात्मज.
तर आता मी थकली आहे
थकली थकली Asmi, अजून थोड्या पायऱ्या आहेत.
आणि मी लावून घेतले.
हां, Asmi हे लावले, अस्मीला खूप लावायला आवडतं हे.
हम्म?
सगळे दमलो आहेत आम्ही.
इथून असं गेलं, असं गेलं की.
वरून व्ह्यू असं छान दिसतोय मस्त.
आधी चढव मला. Hi guys. Hi guys.
Hi guys, अशा प्रकारे आमची अष्टविनायक यात्रा इथे कंप्लीट झाली आहे.
ए गणपती आधी चला आता आपण इको मध्ये जाऊ.
हा एट गणपती पूर्ण करून गिरिजात्मज. गाईज दर्शन घ्या, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या.
चला मग इको मध्ये चला ना, इको मध्ये जाऊ.
हां,
काय इकोचं त्यांना
इथून असं छान दर्शन आमचं झालेलं आहे आणि अशा प्रकारे आमची अष्टविनायक यात्रा पूर्ण झालेली आहे फायनली. येस नासमी?
आणि ते पाऊस पडत आहे.
Asmi finally done with Ashtavinayak. आमचं अष्टविनायक यात्रा इथे संपते. येस अस मंदार, आता तुला कसं वाटलं अष्टविनायक यात्रा करून?
Yes yes yes. छान, खूप बरं वाटलं, मस्त.
मस्त वाटलं ना? आणि खूप छान झाली आमची फाय म्हणजे एकंदरीत <laughs>
हम्म. विशाल विशाल यांच्यामुळे आमची सुंदर असं अष्टविनायक दर्शन झालेलं आहे.
मस्त दर्शन झालेलं आहे, छान दर्शन झालं आहे. सगळे गणपतीला कुठे गर्दीच नव्हती एकदम.
छान. कसं वाटतंय तुम्हाला? अष्टविनायक यात्रा कंप्लीट झाली यश.
हे आमचे अष्टविनायक दर्शनचे सहकारी की ज्यांच्यामुळे आमचं असं सुंदर असं अ, यशस्वी पा यात्रा यात्रा पार पडलेली आहे.
<laughs> दर्शन झालेलं आहे. अष्टविनायक यात्रा पार पाडलेली आहे. हां, आणि आम्ही पुन्हा येणार.
त्याचे सगळे सर्व सर्व आणि त्याचे सर्वे सर्व विशाल भोसले आहेत.
<laughs> हां, छान ना, सगळीकडे दर्शन वगैरे मस्त झालं ना आपलं.
चला.
येस ना Asmi? चलो,
आता गोळ्या खाणार मी.
हां.
आता आम्ही थोडंसं जाणार, लंच करणार, then back to Mumbai. <laughs> चलो.
मला सुट्टी नाही पडणार.
चला, भेटूया मित्रांनो, बाय. लाईक करा,
हा, सबस्क्राईब करा
लाईक करा, शेअर करा.
आणि सो मच thank you तुमचे एवढे नवीन नवीन दिले.
आम्हाला प्रेम दिल्यामुळे. ओके, ठीक आहे, चल यश, बाय.
बाय.
तर आम्ही अशी छान आमची मासवडी थाली एन्जॉय केली आणि आम्ही निघालो बॅक टू मुंबई. तर guys, bye, take care.
Bye, take care.